येवला तालुक्यातील राजापूर येथील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे कालाष्टमी या तिथीला यात्रा आयोजित करण्यात आली. यात प्रमुख आकर्षण म्हणजे भाविकांनी कोपरगाव येथून गोदावरी गंगेचे पाणी पायी आणून कावड मिरवणूक व काठी मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढण्यात आली. या भैरवनाथ यात्रेची परंपरा काही वर्षापूर्वी कचू राजू आव्हाड यांनी सुरू केली. तेव्हापासून ही परंपरा पुढे चालू आहे. डीजेच्या तालावर भाविकांची उपस्थिती, गुलालाची उधळण, वाजत गाजत कावडी मिरवणूक, भैरवनाथ महाराज की जय असा जयघोष करत ही मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढण्यात आली. नंतर देवाला स्नान घातले व रात्री मनोरंजनासाठी अनिता राणी अमळनेरकर सह विशाल ठाकरे हिरापूरकर या लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रा यशस्वीतेसाठी भैरवनाथ यात्रा कमिटी PK Awhad, Popat Awhad, Bharat Wagh, Laxman Ghuge, Sanjay Bhabad, Samadhan Chavan, Babanrao Wagh, Anil Algat, Wadiba Bodkhe, Shankarrao Algat, Dilip Algat, Janardan Vinchu आदीसह राजापूर येथील ग्रामस्थांनी यात्रोत्सवासाठी परिश्रम घेतले. तसेच राजापूर गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील व सर्व ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले. कोपरगाव येथून पायी कावडी आणलेल्या भाविकांना महाप्रसादाचे अन्नदाते रामभाऊ बोडके यांच्या वतीने करण्यात आले. अगदी हर्ष उल्हासात यात्रेची सांगता झाली व भाविकांनी यात्रेनिमित्त दर्शनाचा लाभ घेतला.